भादा आणि परिसरातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते आणि भादा येथे आठवडी बाजारासाठी येणाऱ्या सर्व भाजीपाला उत्पादक विक्रेत्यांना आणि इतर दुकानदारांनाही कळवण्यात येते की या ठिकाणी पुढील मंगळवारचा बाजार हा गौरी गणपतीचा सण येत असल्यामुळे रविवारी ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं सर्वांनी आता पुढील आठवड्यातील बाजार मंगळवारऐवजी भादा येथे रविवारी भरणार आहे गौरी गणपतीच्या सणामुळं, याची नोंद घ्यायची आहे. सर्व दुकानदारांना कळवण्यात येतं की पुढला बाजार भादा येथील मंगळवारचा गौरी गणपतीच्या सणामुळं रविवारी भरण्याचं ठरवलेलं आहे. तरी सर्व व्यापारी बांधवांनी रविवारी बाजारासाठी भादा येथे येण्याची कृपा करावी. सर्व व्यापारी बांधवांना कळवण्यात येते भादा ग्रामपंचायततर्फे पुढला बाजार मंगळवारऐवजी गौरी गणपतीच्या सणामुळे रविवारी या ठिकाणी भरवण्यात येत आहे. तरी आपण रविवारी येऊन सहकार्य करावे ही विनंती. गौरी गणपती सणामुळं पुढला बाजार भादा येथे मंगळवारऐवजी रविवारी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व व्यापारी बांधवांना विनंती करण्यात येते, आपण पुढल्या बाजारासाठी रविवारी येऊन सहकार्य करायचं आहे. पुढील आठवडी बाजार हा मंगळवारी ऐवजी रविवारी होणार आहे.